जय शिवराय मित्रांनो, आज आलो आहे आम्ही महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यातील कर्जनी या गावी.
आज आपण पाहणार आहोत सुलतान मुहम्मद बिन तुघलक याच्या दाताची बीड जिल्ह्यातील तर्जनीच्या टेकडीवर असलेली अपरिचित पुरातन कबर. बीड सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर जर आपण सोलापूरच्या बाजूने येत असाल तर मांजरसुबा घाट उतरल्यावर व बीडपासून येत असाल तर बिंदुसरा धरणाच्या अगदी समोरच हॉटेल बलिराजा बाजूने गेलेला 8 ते 10 किलोमीटर अंतरावर कर्जनी गावातून गेलेल्या बालाघाट टेकडीवर असलेल्या मोहम्मद बिन तुघलकच्या दाताच्या मकबऱ्याकडे पोहोचतो. बीडपासून अंदमान 20 ते 25 किलोमीटर अंतरावर हे ठिकाण आहे. 1290ला जन्म झालेला मुहम्मद बिन तुघलक अवघ्या 18व्या वर्षी तुघलक घराण्यातील सुलतान झाला. त्याने 1325 ते 1351 असे जवळजवळ 25 वर्षे राज्य केले व वयाच्या अवघ्या 60 ते 61व्या वर्षी सिंध प्रांतात जात असताना मरण पावला व त्याला तुघलकापूर दिल्ली येथे दफन केले गेले. आपण ह्याच बिंदुसरा धरणाच्या समोरील रस्त्याने आल्यावर कर्जनी बुद्रुक व कर्जनी खुर्दच्या मध्यभागी असलेल्या एका टेकडीवर पोहोचतो. येथेच एक कुक्कुटपालन केंद्र असून येथेच आपली गाडी पार्किंग करून व येथून आपल्याला पायीच मुहम्मद बिन तुघलक यांच्या दाताच्या कबरीकडे जाता येते. रस्ता खडकाळ असल्या कारणाने वरती गाडी घेऊन जाण्याची जोखीम न गेलेली बरी. तत्कालीन इतिहासकार लिहितात की मुहम्मद बिन तुघलक हा राजकारणी, अतिशय बुद्धिमान व पराक्रमी होता. तसेच त्याला तुर्की, फारसी, हिंदी, अरबी, उर्दू इत्यादी भाषा अवगत होत्या व त्याचप्रमाणे गणित, तत्वज्ञान व खगोलशास्त्राचा गाढा अभ्यासक होता. सुलतान मुहम्मद बिन तुघलक याच्या अतिघाई आणि धडसर वृत्तीमुळे त्याने घेतलेले कित्येक निर्णय चुकत असत, म्हणूनच त्याला इतिहासात वेडा मुहम्मद देखील म्हणले जात असे.
लढाई करून जेव्हा मुहम्मद बिन तुघलक बालाघाटाहून जात असताना ते संपूर्ण आपण पाहत आहात की ही बालाघाटाची रांग आहे आणि याच घाटाच्या पायथ्याला कर्जनी गाव आहे आणि समोर हे कर्जनी तळ आहे. ते इथेच याच परिसरामध्ये कुठेतरी मुहम्मद बिन तुघलकने आपल्या सैनिकासह पडाव टाकला होता. तेव्हा त्याच्या दाताला अतिशय वेदना होत होत्या, म्हणून ते वेदना त्याने थांबवण्यासाठी आपला दात मुळासकट उपटला. तो एक सम्राट असल्या कारणाने त्याच्या दाताचा म्हणजे शरीराचा एक महत्त्वाचा अंग आहे दात म्हणजे, तर त्याची इथे त्यांनी कबर बनवली आहे.
सुंदर असे मुघल शैलीतील बांधकाम व त्यावर कोरीव काम व घुमट आपण बघू शकता. कबरीत प्रवेश करण्यासाठी सुंदर व मजबूत असे दोन प्रवेशद्वार आहे. याच ठिकाणी सुलतान मुहम्मद बिन तुघलक याचा दात पुरला गेला. सुंदर असं दगडी विटाचं बांधकाम असून त्यावर चुन्याचा मुलामा चढवलेला आहे व सुंदर असे नक्षीकाम देखील केलेले आहे. सुलतान मुहम्मद बिन तुघलकने आयुष्यात केलेल्या 7 चुकीचे निर्णय, चलनात आणलेल्या सोन्याच्या नाण्यामुळे त्याचे राज्य सोनं संपल्यामुळे डबघाईला आलं व त्याने पुन्हा हे सावरण्यासाठी त्याच मूल्याच्या तांब्याची नाणी चलनात आणली. परंतु काही लोकांनी तांब्याचे नाणे टाकसाळ घरामध्ये खोलले, त्यामुळे आर्थिक मोठं संकट त्याच्या राज्यावर आले. इराकवर आक्रमण करण्याचा घेतलेला निर्णय, त्यासाठी जमाजम केलेले सैन्य व अफाट खर्च व नंतर आक्रमक न करण्याचा निर्णय. चीनवर आक्रमण करण्यासाठी मोठ्या प्रमाणात सैन्याची जमाजमव, अफाट खर्च, परंतु त्याचे सैनिक हिमालयातून जात असताना बर्फात गाडले गेले.
दोन उरले असतील.
पडीक जमिनीवर केलेला प्रयोग व त्यात झालेला भ्रष्टाचार. दिल्लीची राजधानी देवगिरीला आणून मोठी वित्तहानी व मनुष्यहानी त्याची झाली होती. राज्यात दुष्काळ पसरला असता जनतेवर मोठ्या प्रमाणात कर लादले होते, त्यामुळे लोकांनी केलेल्या बंडाला सामना करण्यासाठी त्याची मोठी ताकद खर्च झाली होती. महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखर कळसुबाई या शिखरापासून सुरू होणारी सह्या पर्वतरांग पूर्वेकडे अहमदनगर व बीड जिल्ह्यातून उस्मानाबाद लातूर जिल्ह्यापर्यंत पसरलेली आहे.
अहमदनगर जिल्ह्यात याच सह्या पर्वत रांगेला हरिश्चंद्राची रांग तर बीड जिल्ह्यातील या रांगेला बालाघाट म्हटले जाते.
मोरांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्या कारणाने तसेच इतर प्राणी देखील असू शकतात, म्हणून त्यांनी सुंदर असे प्राण्यांच्या पाण्याच्या पिण्याची सोय देखील केली आहे. समोरच हा कबर आहे दाताची.
मुहम्मद बिन तुघलकने घेतलेले कित्येक निर्णय हे चांगले व दूरदृष्टीच्या उद्देशाने घेतलेले होते. त्यातले काही यशस्वी झाले तर काही त्याच्या भ्रष्ट मंत्र्यामुळे व सहकार्यामुळे ते फसले गेले.
तीन लांडोरे आणि एक मोर आहे.
परतीच्या प्रवासात पुन्हा आपण बीड सोलापूर महामार्गावर आल्यावर बीडच्या बाजूने बिंदुसरा धरणाच्या बाजूने पुढे आले असता एका शिवप्रेमीने आपल्या घरावर सुंदर असा छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा आपोआप आपली नजर खेचून घेतो. असेच पुढे आले असता आपण बीड जिल्ह्यातील सुप्रसिद्ध अशी प्राचीन खजाना विहिरी देखील पाहू शकतो. स्थापत्यकलेचा नमुना असलेली खजाना विहीर ही देखील जवळच याच मार्गावर आहे. सुंदर अशी निजामकालीन ही विहीर आहे. यापूर्वीच मी या विहिरीवर छान असा संपूर्ण माहिती असलेला व्हिडिओ बनवला आहे. आपण संपूर्ण माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.